नमस्कार मंडळी, आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचं नाव आहे ती रात्र. कथेच्या लेखिका आहेत कल्याणी देशपांडे. स्काउट गाईडचा कॅम्प आमचा चालला होता. आम्ही सगळ्या मुली खूप उत्साहित होत झालो होतो. गप्पा गाणे म्हणत म्हणत आम्ही बसमधून जात होतो. आमच्या शाळेच्या पन्नास किलोमीटरवर एक गाव होतं. तिथे आमचा कॅम्प आयोजित केला होता. चार दिवसाचा कॅम्प होता. आम्ही सगळ्यांनी त्याप्रमाणे सोबत सामान घेतलं होतं. खाण्याचे सामान, कपडे वगैरे. आमच्यासोबत दोन मॅडम आणि एक सर होते आणि एक शाळेतील चपराशी. ड्रायव्हरने नेहमीच्या रस्त्यावरून बस न घेता थोड्या लांबच्या रस्त्यावरून घेतली. त्यावर सरांनी त्याला त्याचं कारण विचारलं. काय हो गजू भाऊ, इकडून कुठून घेतली गाडी? त्याने सांगितलं, सर त्या रस्त्याने चकवा फिरतो. बरेचदा त्या मार्गावरून जाणाऱ्या गाड्यांचे अपघात तरी होतात, नाहीतर गाड्या बंद तरी पडतात. म्हणून म्हटलं थोडं लांब पडलं तरी चालेल, पण सुखरूप पोचलेलं बरं. खरं आहे हे, कधी असं ऐकलं नाही? सर म्हणाले. माझ्या बऱ्याच मित्रांचे अनुभव आहेत सर, तेव्हापासून मी त्या मार्गाने जातच नाही. ड्रायव्हर कानाला हात लावून म्हणाला. असेल बुवा, काय सांगावं, सर हात उडवत म्हणाले. आमच्या दोन्ही मॅडमचे चेहरे पांढरे फट्ट पडले, पण लगेच त्यांनी स्वतःला सावरलं. आमच्यातल्या काही मुली लगेच याचे त्याचे चकव्याचे अनुभव एकमेकींना सांगू लागल्या. एक वर्गमैत्रीण म्हणाली, बाई काय सांगू, एकदा माझा भाऊ त्याच्या मित्राच्या शेतात गेला आणि फिरतच राहिला चार तास एकाच जागेवरून. सगळे शोधत राहिले त्याला. मग विहिरीजवळ पडलेला बघितला त्याला मित्रांनी, बेशुद्धावस्थेत. मग थोड्या वेळाने शुद्धीवर आला तो. दुसरी वर्गमैत्रीण म्हणाली, अगं हे तर काहीच नाही. माझा भाऊ एकदा रात्री कार चालवत परगावाहून येत होता, तेव्हा त्याला रस्त्यावर एक लाल साडी नेसलेली, केस मोकळे सोडलेली बाई दिसली. ती एकदम त्याच्या गाडीसमोरच आली. त्याने करकसून ब्रेक दाबले तर समोर कोणीच नव्हतं. हा अपघात होता होता वाचला. काय चाललंय मुलींनो, अशा गप्पा मारू नका, तुमच्या गाण्याच्या भेंड्या चालू द्या, राजे मॅडमनी दटावलं. तशा मुली शांत झाल्या आणि पुन्हा आमच्या गाण्याच्या भेंड्या सुरू झाल्या. नैना बरसे रिमझिम रिमझिम. ए म आलं ग, एक मैत्रीण म्हणाली. म म हा, मैं एक अके पहेली हूँ, बरसों से अकेली हूँ. ह आलं ग, दुसरी मैत्रीण म्हणाली. मग ह वरून गाणं म्हटल्यावर ग आलं. तसं मी व माझी मैत्रीण म्हणू लागलो, गुमनाम है कोई बदनाम है कोई. ई ई वरून पुन्हा दुसऱ्या ग्रुपमधून कोणीतरी गाणं म्हटलं. आमच्यावर क अक्षर आलं. आमच्या ग्रुपमधल्या एकीने म्हटलं, कहीं दीप जले कहीं दिल. तेवढ्यात पेशवे मॅडम राजे मॅडमना म्हणाल्या, काय बाई या मुली गाणे सुद्धा निवडून निवडून कोणते म्हणतात बघा ना. अशा आमच्या भेंड्या सुरू होत्या. तेवढ्यात आमचं कॅम्पचं ठिकाण आलं. आम्ही सगळे आमच्या बॅगा घेऊन उतरलो. सगळ्यांनी मिळून तीन तंबू ठोकले. सगळ्या मुलींचे दोन ग्रुप्स करण्यात आले. एका तंबूत एक ग्रुप आणि राजे मॅडम, दुसऱ्या तंबूमध्ये दुसरा ग्रुप आणि पेशवे मॅडम, आणि तिसऱ्या तंबूत प्रधान सर आणि एक शाळेतला चपराशी अशी राहण्याची व्यवस्था केली. ड्रायव्हर तर बसमध्येच झोपणार होता. आम्ही सगळ्या तंबूमध्ये आमच्या जागा धरून त्यावर आपापली बॅग ठेवून दिली आणि फ्रेश होऊन आम्ही तंबू बाहेर आलो. आज आमच्या ग्रुपचा स्वयंपाक करण्याचा नंबर असल्यामुळे आम्ही स्वयंपाकाच्या तयारीला लागलो. काम करत असताना गप्पा सुरू झाल्या. इकडल्या तिकडल्या गप्पा मारून आम्ही परत त्याच विषयावर आलो. काय ग, ते गजूभाऊ म्हणाले ते खरं असेल का? स्मिता म्हणाली. असेल बाई, काय माहित. त्या दुसऱ्या ग्रुपमधल्या संध्याने सांगितलं नाही का बसमध्ये तिच्या भावाला आलेल्या अनुभवाबद्दल? खरंच असेल मग, पूजा म्हणाली. उलटे पाय असतात का ग चकव्याचे? सुचिता म्हणाली. कोणी बघितले सिनेमात म्हणतात ते आपल्याला माहित आहे, बाकी या बाबतीत आपल्याला काय अनुभव आहे? मी म्हंटल. जाऊ द्या त्या गप्पा, नंतर आपल्याला झोप लागणार नाही. एक तर नव्या ठिकाणी टेंट मध्ये राहायचंय आपल्याला. भरभर आपण काम आटपू आणि टेंट मध्ये जाऊन बसू. मला तर ते दिसते ना झाड, ते फारच भयानक वाटते. मेधा झाडाकडे बोट दाखवून घाबरत म्हणाली. मी रात्री त्या झाडाला हात लावून येऊ शकते? मी आज जाणारच आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे की चकवा वगैरे सगळं खोटं असते, अफवा आहेत सगळ्या, साक्षी तुच्छतेने म्हणाली. आम्ही सगळ्यांनी बघितलं. ते झाड आमच्या तंबूपासून साधारण शंभर पावलं अंतरावर असेल. चंद्राच्या प्रकाशात ते चमकत होतं. त्या झाडाच्या फांद्या वेड्या वाकड्या हलत होत्या. घुबडाचा घुगुत्कार ऐकू येत होता. काही वटवाघळे त्या झाडावर लटकलेली होती. तेवढ्यात टिटवी कर्कश ओरडत आमच्या डोक्यावरून उडत गेली. काहीही करू नको साक्षी मूर्खपणा. आपण इथे कॅम्पला आलोय. मॅडम ज्या ऍक्टिव्हिटीज आपल्याला सांगतील त्याच आपल्याला करायच्या आहे, बाकी फालतू काहीच करायचं नाहीये, मी गंभीरपणे म्हणालो. माझं बोलणं ऐकून साक्षी खो खो हसू लागली आणि मला म्हणाली, अगं नेहा, मी जाणार आहे झाडाला हात लावायला, तू काय एवढी घाबरते? आणि एकदा मॅडम झोपल्या की रात्री बारा वाजता मी जाणार आहे, मॅडमना कुठून कळेल? तुम्ही इथे उभं राहून फक्त बघायचं, बाकी काही नाही.
मी म्हटलं, बाप रे, रात्री बारा वाजता? मग कृपया मला उठवू नका जर मी झोपलेली असेल तर, कारण मला झोप फार प्रिय आहे. मला झोपमोड झाली की फार राग येतो. साक्षीने झाडाला हात लावला हे मला उद्या सांगून द्याल, माझा विश्वास आहे तुमच्यावर. साक्षी हसत म्हणाली, झोप प्रिय आहे की घाबरली रात्री बारा वाजता बाहेर पडायला? एक दिवस झोपमोड होऊ दे, पण आज बारा वाजता येच बघायला कशी मी जाते आणि दोन मिनिटात झाडाला हात लावून येते ते. बरं बघू, मी म्हंटल. काय चाललंय मुलींनो, काही मदत पाहिजे का? आता लगेच सगळ्यांना आयोजकांनी उद्याच्या कार्यक्रमाच्या सूचना द्यायला बोलावलंय. आम्ही सगळे ग्राउंडवर जमा झालो. आयोजकांनी स्टेजवर माईकवरून दुसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. मग काही शाळांच्या ग्रुप्सने काही लोकगीतं सादर केली आणि अशा तऱ्हेने कार्यक्रम संपला आणि आम्ही जेवण आटपून झोपी गेलो. रात्री बारा वाजता साक्षीने तिच्या रिस्ट वॉचमध्ये लावलेला अलार्म बारीक वाजला. मला झोपच न आल्याने मला तो ऐकू आला. साक्षी लगेच उठली. तिने एक दोन जणींना उठवलं. एका मुलीने तोंडावर पांघरून घेतलं होतं म्हणून तिला उठवण्यासाठी साक्षीने तिच्या तोंडावरचं पांघरून काढलं आणि ओम फट स्वाहा झालं. ती मुलगी नसून मॅडम होत्या. त्या लगेच उठल्या आणि साक्षीला म्हणाल्या, काय ग साक्षी, इतक्या रात्री जागी कशी काय तू? बाथरूमसाठी जायचंय का तुला? चल मी येते सोबत. न न नाही मॅडम, काही नाही, झोपते मी, असं चाचरत म्हणून साक्षी जागेवर येऊन झोपली. बाकीच्या उठलेल्या मुली माझ्यासकट मॅडमचा आवाज ऐकून आपल्याला आपापल्या जागेवर पांघरून घेऊन पडून राहिल्या. साक्षीच्या प्लॅनचा पचका झाला होता. मॅडम रात्रभर जाग्याच होत्या बहुतेक. कदाचित नवीन जागी त्यांना झोप येत नसावी. दुसऱ्या दिवशी प्रत्येक शाळेच्या ग्रुपने एक एक कार्यक्रम सादर केले. कोणी लोकगीत, कोणी लोकनृत्य, कोणी एकांकिका असे काही कार्यक्रम झाले. अनेक मैदानी खेळांच्या स्पर्धा पण घेण्यात आल्या. मग कुठलंही भांडं न वापरता स्वयंपाक करणे ही आगळी वेगळी स्पर्धा झाली. त्यात आमच्या शाळेचा ग्रुप जिंकला. अशा तऱ्हेने दिवसभराचे कार्यक्रम संपले. दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमाची रूपरेषा ऐकून आम्ही आमच्या तंबूत परतलो. आज दुसऱ्या ग्रुपचा स्वयंपाक करण्याचा नंबर असल्याने आम्ही सगळे आरामात गप्पा मारत बसलो होतो. अरे काय पचका झाला काल, आज मात्र तसं करायचं नाही हं, पटकन उठायचं, मॅडम उठायच्या आत मला झाडाला हात लावून यायचं आहे, साक्षी म्हणाली. घ्या, अजून तुझ्या डोक्यातलं खूळ गेलं नाही वाटते, मी म्हंटल. मला वाद नको, फक्त दोन मिनिटाचाच प्रश्न आहे, यावर उगीच चरवीत चरवण नको, साक्षी म्हणाली. ठीक आहे, आज मॅडम कुठे झोपल्या ते आधीच बघून घे म्हणजे झालं, मी म्हंटल. रात्र झाल्यामुळे नेहमीच्या वेळेस सगळेजण झोपले. मॅडमनी पण एक लय पकडून घोरायला सुरुवात केली. बाराचा गजर साक्षीच्या घड्याळात किणकिणला आणि साक्षी व तिच्या पाठोपाठ आम्ही सगळे उठलो.
साक्षी म्हणाली. ही गेली आणि दोन मिनिटात झाडाला हात लावून आली. साक्षी झाडाच्या दिशेने पुढे पुढे जाऊ लागली. आम्ही सगळ्या श्वास रोखून बघू लागलो. ती झाडाजवळ पोचली आणि तिने झाडाला हात लावला आणि तेवढ्यात तिच्या डोक्यावरून वटवाघूळ फडफडत निघून गेलं. तिने वर झाडाकडे बघितलं आणि ती थोडा वेळ एकटक बघतच राहिली, तंद्री लागल्यासारखी. आणि विजेचा झटका लागावा त्याप्रमाणे तिला हिसका बसला आणि ती परत फिरण्याऐवजी तरातरा पुढे जाऊ लागली. बाप रे, साक्षी तर पुढे पुढे चालली होती. आता काय करायचं? तिला थांबवणं कठीण आहे. मोठ्याने ओरडलं तर सगळे जागे होतील, पण न ओरडलं तर ती कुठे निघून जाईल कळणारही नाही. आम्ही सगळ्या विचारात पडलो. काही हो, तिला मागे फिरवणे आवश्यक आहे. अरे ती तर पुढे पुढे चालली आहे, कसं थांबवायचं तिला? ए साक्षी, कुठे जाते तू? मागे फिर. मी तिला मोठ्याने आवाज दिला. आता काय करायचं? तिच्या मागे जायचं का? सुचिता म्हणाली. अरे या मेधाला काय झालं? चक्कर आली वाटते. हे बघा, हिला तुम्ही घेऊन जा आणि मॅडमला बोलावून आणा तात्काळ. तोपर्यंत मी आणि निशा आणि सुषमा थोडं पुढे जाऊन तिला थांबवायचा प्रयत्न करतो. चला पटकन, घाई करा. मी घाईघाईने म्हटलं. साक्षी पुढे आणखी पुढे आणखी पुढे जातच राहिली. झाडाच्या थोडं जवळ जाऊन पण थोडं अंतर ठेवून आम्ही मोठमोठ्याने साक्षीला आवाज देऊ लागलो, पण तिला काहीच ऐकू येत नव्हतं. ती पुढे खूप पुढे जात राहिली. बाकीच्या मुलींनी दोन्ही मॅडम, सर, ड्रायव्हर, चपराशी सगळ्यांना बोलावून आणलं. पण साक्षी गेली कशाला तिकडे? सर म्हणाले. आणि एवढ्या रात्री तुम्ही सगळ्या इथे काय करत होत्या? पेशवे मॅडम म्हणाल्या. आम्ही सगळ्या मान खाली घालून काय बोलावं या विचारात उभ्या होतो. मला वाटते सर, काहीतरी बाधा झाली तिला. चकव्याची बाधा झाली सर तिला नक्की, ड्रायव्हर म्हणाला. चला, इथे बोलत बसण्यापेक्षा आपण बसमध्ये बसून तिला लवकरात लवकर शोधलं पाहिजे, राजे मॅडम म्हणाल्या. आणि आम्ही सगळे बसमध्ये बसून तिला शोधायला ती गेली त्या दिशेने निघालो. आम्ही पुढे पुढे चारी बाजूने साक्षी कुठे दिसते का हे बघत जात होत राहिलो. पुढे जंगल सुरू झालं. आम्ही वाट फुटेल तिकडे जाऊन साक्षी असा आवाज देत देत तिला शोधू लागलो. कुठेही तिचा पत्ता नव्हता. आमच्या सगळ्यांच्या तोंडचं पाणी पळालं. मॅडम सर सारखे आम्हाला रागावत होते. आता काय तोंड दाखवणार आम्ही साक्षीच्या आईवडिलांना? केवढ्या विश्वासाने तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला आमच्या भरोश्यावर या कॅम्पला पाठवलं आणि हे काय होऊन बसलं? राजे मॅडम म्हणाल्या. तुम्हाला असा उपद्व्याप करायला कोणी सांगितलं होता? विनाकारण स्टंट करायचा? इथे तुमच्या धाडसीपणाचा काय अवॉर्ड मिळणार होतं का तुम्हाला? झाडाला हात लावून यायची कोणाची आगाऊ कल्पना आहे ही? सर म्हणाले. आमची नाही सर, ही साक्षीचीच कल्पना होती सर. तिला मी खूप समजावलं पण तिने ऐकलं नाही, मी म्हंटल.
अरे पण रात्री बेरात्री असं टेंटच्या बाहेर यायचंच कशाला? आम्ही एवढे सर आणि मॅडम असताना आम्हाला बोलवायचं ना. साक्षी असं करणार हे आधीच आम्हाला सांगायला पाहिजे होतं तुम्ही सगळ्यांनी, पेशवे मॅडम म्हणाल्या. आम्ही पुन्हा माना खाली घालून बोलणे ऐकून घेऊ लागलो. दुसरा इलाजही नव्हता. साक्षी कुठे असेल? तिचं काय झालं असेल? जंगलात तिला चकव्याने झपाटले असेल का एखाद्या, की एखाद्या जंगली श्वापदाने तिला काही केलं असेल? नको ते विचार. विचार एक क्षण थांबत नव्हते. या विचारांनी आमचं मन थाऱ्यावर नव्हतं. जवळपास तासभर आम्ही बस फिरवून फिरवून तिला शोधत होतो, पण ती कुठेच दिसत नव्हती. थोड्या वेळाने आम्ही कानोसा घेतला. कोणाचा तरी बोलण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. शांत राहा सगळे, काहीतरी आवाज येतोय, ड्रायव्हर म्हणाला. कोणाचा तरी असंबद्ध बडबडण्याचा आवाज येऊ लागला. आमची बस त्या आवाजाच्या दिशेने जाऊ लागली. हळूहळू तो आवाज मोठा झाला, पार टिपेला पोचला. सर, ड्रायव्हर आणि चपराशी बसमधून उतरले. त्यांनी बघितलं, एका झुडपाआडून एक हा आवाज येत होता. त्यांनी भीत भीत पुढे जाऊन झुडपाआड बघितलं आणि त्यांनी जे बघितलं त्याने धक्का लागून ते थोडं मागे सरले. आम्ही खिडक्यांमधून वाकून बघू लागलो. झुडपाआड साक्षी एका खडकावर बसली होती. तिचे केस मोकळे आणि पिंजारलेले होते. डोळे तारवटलेले आणि वटारलेले वाटत होते. ती एकटक एका दिशेने बघत अखंड बडबड करत होती. तिच्या समोर कोणी दिसत नव्हतं. मग ती कोणाकडे बघून बोलत होती काय माहीत. तिची भाषा, तिचा आवाज ओळखू येत नव्हता. जसं कोणीतरी दुसरंच तिच्या आतून बोलते असं वाटत होतं. बोलता बोलता तिचा आवाज एकदम मोठा होत होता की पुढच्याच मिनिटाला ती घशातल्या घशात बोलत विचित्र आवाज काढत होती की परत पुढच्या मिनिटाला तिचा आवाज टिपेला जात होता. आम्ही सगळ्या मुली मॅडम श्वास रोखून बघू लागलो. सर, मी पाणी आणतो, थोडं पाणी शिंपडून बघावं लागेल तिच्या तोंडावर, असं म्हणून ड्रायव्हरने एका बाटलीतून थोडं पाणी घेऊन तिच्या चेहऱ्यावर शिंपडले तर ती झटक्यात डोळे रोखून रागाने ड्रायव्हरकडे बघू लागली. ड्रायव्हर टरकला आणि थोडा मागे झाला. तेवढ्यात चपराशी सदुभाऊ म्हणाला, सर, आमच्या गावाकडे असं म्हणतात की चकव्याने झपाटलेल्या माणसाचा कुठल्याही प्रकारे चामड्याशी संपर्क आला की त्याचा चकवा उतरतो. तुमच्याकडे लेदरचा जो बेल्ट आहे तो जर मला दिला तर मी तो तिच्या गळ्यात टाकतो, म्हणजे चकवा निघून जाईल. सरांना काही सुचत नव्हतं. त्यांनी लेदर बेल्ट काढून दिला. सदुभाऊ तिच्या मागे जाऊन गळ्यात हळूच बेल्ट टाकणार तेवढ्यात तिने मागे वळून सदुभाऊकडे रागाने बघितलं आणि त्यांना जोरात उचलून लांब फेकलं आणि कानठळा बसवणारी आरोळी ठोकून ती बेशुद्ध पडली. सदुभाऊला ड्रायव्हरने आधार देऊन उठवलं.
साक्षीला घाबरत घाबरतच बसमध्ये आणलं आणि तंबूमध्ये नेलं. तिथे कॅम्पच्या आयोजकांना बोलावून सगळी कल्पना दिली आणि डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टरांनी लगेच तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायला सांगितलं. आम्ही सगळ्यांनी स्काउट गाईडचे सगळे कार्यक्रम रहित करून आपला गाशा गुंडाळला. साक्षीला हॉस्पिटलाइज केलं. तिच्या आईबाबांना सगळं सांगितलं. त्यांना खूप धक्का बसला. दोन दिवसांनी साक्षी शुद्धीवर आली. आज या घटनेला सहा महिने झाले तरी साक्षी त्या प्रकारातून सावरली नाही. अंधाराची तिच्या मनात कायम भीती बसलेली आहे. रात्री कुठेही जाण्याचं ती टाळते. एकटी ती कधीच राहत नाही. कोणीतरी सतत तिच्याजवळ असतेच. तिच्या डोक्यावर कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस यायला नको अशी डॉक्टरांनी सगळ्यांना सक्त ताकीद दिली आहे. साक्षी आता शाळेत येते, पण आधीसारखी मोकळी बोलत नाही. बोलता बोलता अचानक गंभीर होते. मग आम्हालाच तिचं मन दुसऱ्या गोष्टींकडे वळवावे लागते. त्या रात्रीचा आम्हा सगळ्यांच्या मनावर खूप खोल परिणाम झालेला आहे. त्या रात्रीनंतर आमच्या शाळेने स्काउट गाईड कॅम्पमध्ये भाग घेणे कायमचे बंद केलेले आहे.